पाटील धनंजय मुंडे किती वाजता भेटलेत आणि शेतकऱ्याच्या अनुदानावर चर्चा झाली का आणि आरक्षणावर काही चर्चा झाली चर्चा झाली सांगितलं त्याला जोडून तुम्ही दहा दिवसाचा वेळ दिलेला आहे सरकारला मागच्या मध्ये निर्णय होणं अपेक्षित होता मात्र तिथे काही ठोस झालेलं नाही दहा दिवसानंतर तुम्ही शेतकऱ्यांना घेऊन रस्त्यावर उतरणार असा इशारा सरकारला दिलेला आहे मला वाटतंय दहा दिवसात होईल नाहीतर मग तुम्हाला एक वेगळा उपचार होईल होईल का वाटतं मला काय होईल ते शब्द दिले एकदा कृषी मंत्री की आहे मी मी एक वेगळ्या तत्वाचा आहे शंभूराजे साहेबांनी त्या दिवशी अ कुणबींना सहा महिने मुदत वाढ दिली म्हणजे ओबीसीला बघा मी थोडा बी खुनशी असतो समजून घ्या आता थोडा बी खुनशी असतो म्हणलं असतं कुणबीला करा सहा महिने ओबीसीला केली का नाही सगळ्या जातीच्या लेकराचं कल्याण झालं की दिला मी नाही हो जातीवादी तुम्ही मला डाग ना मी नाही जातीवादी मी सन्मान केला आ, अभिनंदन केलं शंभूराजे साहेबांचं आभार मानले तस आता कृषी मंत्र्यांनी चांगलं काम करायला लागले शेतकऱ्यांचं माहिलं काय कसं समोर करायचं नाही का करू नाही चुकल्यावर सोडायचं नाही चांगलं काम केल्यावर कौतुक बी केलं पाहिजे राव ते जर आता पूर्ण प्रक्रिया शेतकऱ्याचे राबवायला लागले पीक विम्याची राबवायला लागले अरे माझ्या शेतकऱ्याचं कल्याण होणार असलं तर आभार मानायला अभिनंदन म्हणायला माना काय जोड का काय त्यात वाहगा नाही एवढं आणि तुमचा प्रश्न होता की आरक्षणावर आणि त्याच्यावर चर्चा झालीच आल्याच्या नंतर ते कुणी आलं तरी होती तीच नाही मला आरक्षणाशिवाय एवढंच नाही दुसरं कोणी आला की महा तिट्ट पोहोचतो त्याचं एवढंच असतं मग एवढंच असतं समोरच सांगायला महा चालू होतो आमच्या ते उभी आरक्षण मराठा कुंडी एकच आहे त्र्याऐंशी क्रमांकाला आहे ते सुशील कुमार शिंदे साहेबाच्या सरकारनं अध्यादेश काढला होता ते कोण स्थगित केलाय सगळेश्वरीच्या अंबलबाजून का करत नाहीत तिन्ही गॅजेट का लावत नाहीत शिंदे समितीला मुदतवाढ दिली तुम्ही त्या समितीला का काम करत नाही मग मुदतवाढ तर दिली काम का करत नाही मराठ्यांच्या नोंदी शोधायच्या बंद कशामुळे झाल्या प्रमाणपत्र द्यायला का थांबवले काही काय अधिकारी असे सोलापूरचे का, का, का कुंडले तर एक आणि एक धाराशिवचे पवार नावाचे कुणीतरी बहुतेक अधिकारी ते व्हॅलिडिटी चार चार सहा समिती झाले तरी देत नाहीत म्हणजे हे तक्रारी आहेत मग पडून साहेबांनी लक्ष दिलं पाहिजे ना की हे का रोखलंय गोरगरिबांच्या पवारांना ईडब्ल्यू सी मधून आधी फॉर्म भरलेले त्यांना का रद्द करायला लागले हे माझं डेली समाजाचं काम चालू असत कुणी आला तरी पण मी समाज सोडून बोलतच नाही आणि मराठ्याला पडलेलंय कुणी आला तर का मी काय त्याचा होत नाही मी समाजाचा राहतो सरकारच्या वतीने त्यांनी काही सांगितलंय का सरकारच्या वतीने त्यांनी काही सांगितलंय का चर्चा चालू आहे सरकारमध्ये किंवा घडामोडी आरक्षणाच्या विषय होत आहेत असं म्हणजे सरकारच्या माध्यमातून काही तुम्हाला असं काही बोलणं काही किती वेळ चर्चा झाली मी होतच होती आणि मी ते आले वाढलेले किती असताना सांगते तीन वाजले असते ना अंदाजे पावणे तीन तीन वाजले असतात एकवीस मिनिट चर्चा झाली दहावीस मिनिटं मागा पुढे आम्ही जपलेलोच होतो हे आले म्हणले की लगेच आलो कारण काय मी कोणा कोणा सांगतो कोणी येऊ शकत विधानसभेच्या तोंडावर सगळे राजकीय पक्षांनी आपले गणित मांडायला सुरुवात केलेली आहे कोण कुणासोबत जाईल किती जागा राहतील याच्या बराच गदारोळ सुरू झालेला परंतु तुमची महत्वाची भूमिका विधानसभामध्ये असणार त्यामुळे आपले पथक कुणीच खोलायला तयार नाही काय त्याच्याकडे बघतोय काय नवीन आघाडी होऊ शकते शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांच्याबद्दल बरेच राजकीय चर्चा सुरू झाली तर तुम्ही आपण तयारीत दिसत नाही का तुम्हाला तयारी करायची गरज नाही ते आता एकनाथ शिंदे एकत्रित येतील अशा पद्धतीचे संकेत मला नाही त्यातलं माहित पण आपला जे प्रश्न विचारला तुम्ही तुमची तयारी का आम आमजवळ काय आहेच मतदान हा मला काय तयारी करायची त्याची गरज नाही खरं येहोळा निवडणूक ठेवून द्या यांनी उद्या म्हणून द्या सकाळी आम्हाला काय लढायचं जर ठरलं तर आम्ही बैठक आहे पाडायचं ठरलं तर त्याच बैठकीत निर्णय होणार आहे आम्हाला काय लढायचं ठरलं तर नुसतं आणि पाडायचं ठरलं तर मग टेन्शनच नाही मग कार्यक्रमच पण आम्ही रेडीच येत रेडी कोण नसतं की ज्याचं मतदान एक गठ्ठा नाही आमचा मराठा सं सगळ्या एकवडल्याला एक दहा बारा टक्के सोडून दिलेला आहे ते होणारच नाही त्यांना पहिल्यापासून मराठा एक होऊ द्यायचा नाही आणि त्याच लोकांनी खरं मराठ्याला आतापर्यंत एक होऊन दिलेलं नाही गरीबाची जाण नाही त्यांना गरीबातील त्यांना वाटत नाही त्यामुळं आमचे गरीब एक झाले आम्ही ठरवलेलं पक्क ज्या दिवशी ते निवडणूक जाहीर करतील आम्ही दोन्ही बाजून तयारी फक्त बैठक घ्यायची पाडायचे का उभा करायचे आम्हाला काय लोडे आम्हाला काय लोडे उद्या आम्ही मागच सांगितलेले आपले कागदपत्र तयार ठेवा निवडणूक फॉर्म भरायची उद्या त्याला कॅन्सल झालं तुमचं वायल जातील जाऊ दे जा गेले पैसे वायल जाते आणि कागदपत्र काढले जाऊ द्या वायला येईल पण रेडी राहा काय मला समानात नको वाचकून निवडणूक ठरली आता कागदपत्र काढून का काय करू आपल्या आधीच काढून ठेवून काय फरक पडायला यांना जाण त्यातून एक दिला जाईल बाकीचे परत कागद रद्द होतील ठरलं तर आम्ही रेडी येत काही अडचण नाही खोडणी साहेब म्हणता येत आम्ही रेडी प्रवीण आहे गरिबांची लाट काय या गरीबांचं म्हणणं नेमकं त्यांना परिवर्तन कशासाठी हवं ज्याचे प्रमाणपत्र निघाले ते डोळ्याने बघतो त्याचा मुलगा लागला मुलगी लागली कोणी नोकरीला लागलं कोणी ऍडमिशनला लागलं काही काहीचे ऍडमिशन होत नव्हते ते व्हायला लागले अनेक अनेक फायदे झाले ते समजा यांचं प्रमाणपत्र निघाल येणे ऐकलं गेला वाटतं मला आपलं हे निघाल त्याच्यासारखं आपल्या लेकराचं होईल म्हणजे मराठा आता परिवर्तनाच्या दिशाना निघा त्याच्या लेकराच्या भविष्याच्या बाजूने बोलायला लागला पक्षाच्या नेत्याच्या बाजूने पक्षाच्या नाही बोलायला लागला आपली जात आपले लेकरं मोठी होतील आपलं कुळ मोठं झालं पाहिजे आपल्याला ज्याच्यावर आपले संसाराची भिस्त आहे तो मुलगा किंवा ती मुलगीच आता मोठी झाली पाहिजे तिचा पाया भक्कम झाला पाहिजे हे माझ्या मराठीने मनामनात कोरला त्यामुळं गोंगडी बैठकीला मराठी येते घरी बसत नाहीत कारण प्रत्येकाला असे एवढी संधी आता आरक्षण घ्यायची राजकीय नेते कोण बोलाव आपलं लेकरो मोठं होणारे होणारे ती संधी चालली हे नेते संधी पाच वर्षाला याला संधी देण्यापेक्षा आपलं लेकरू का मारायचं ते प्रत्येक मराठ्याला वाटायला लागलं आणि ती घोंगडी बैठक आहे ती काय सभा नाही आहे तिथं पंधरा जण असले तरी ती सभा होती बैठक होती ती घोंगडी बैठक आहे ती काय सभा नाही म्हणून ते भरलंच पाहिजे किंवा एखादं ग्राउंड किंवा एखादं मंगल नाही शंभर असले तरी बैठक सुरून एक लाख असले तरी ती बैठक सुरू घोंगडी बैठक आम्ही चर्चा करतो या रक्षणावर पण मराठ्यांचं मनातून का चाललं मन सांगतो मी तुम्हाला सगळ्या मराठ्यांचं सध्या लेकराच्याच बाजूनं ओढणं चालू आहे त्याच्या लक्षात आलं शेजारच्या पोराला प्रमाणपत्र मिळाले त्याला अमुक फायदे झाले आपल्याला उद्या मिळालं तर सुद्धा लेकराचं असंच चाललं म्हणून नेता सत्तर वर्षापासून मोठा करतोय आपले लेकरन जात मोठी करू आस हे मराठ्यांनी मनात पक्क घेतलं कोणीही बोलत नाही त्यांच्या बाजूने फक्त कोण बोलत आहे मी सांगतो तुम्हाला आमदार मंत्री त्यांनी चार पाच जण केलेले जिल्हा परिषद सदस्य मोठाले केलेले आणि काही जण काम घेत ती कारण इकडून त्याचे तळतळ इकडेच त्यालाही वाटतंय जरी त्यांनी काम दिलं असलं आपल्याला त्या दिला असलं हे ला, आरक्षण लेकराला लागन ना आपल्या ते नाही बोलत ते बोलत नाही शेवटी जातीचा कळकळा त्यांना आहे नेत्याचा बी आहे पण आता ती तोड काय तोकडा एकदम ते लय सिरियस नाही घेत आता खालते ते जेवढे मराठी आहेत आमदार मंत्री सोडून ते म्हणतात उगा जातीच्या विरोधात नाही जायचं पुढं आपल्यालाही पडा लागेल मग जिल्हा परिषदला पडायला लागेल पंचायत समितीला पडा लागेल ते नाही बोलत जास्त कोण बोलत ते जे जास्त नेत्यावर प्रेम करते पक्षावर प्रेम करते तेच आमदार फक्त बोलतात मंत्री बोलतात बाकीचे आमदार बोलत नाहीत आणि बाकी कोणीही बोलत नाहीत जातीच्या विरोधात बोलणार बी नाही त्यांना हीच जातीचं कळतंय हे आमदार फक्त थोडे आहेत बाकी कुणी बोलत नाही पाटील या निवडणुकीमध्ये सोशल इंजिनिअरिंग साठी सगळे मोठे नेते प्रयत्न करतात सोशल इंजिनिअरिंग म्हणजे सगळ्या तळागाळातील समाजाला सोबत <coughs> तुम्ही धनगर आरक्षणाबद्दल शब्द दिलेला आहे तुम्ही मुस्लिम आरक्षणाला शब्द दिलेला आहे मराठा आरक्षण झालं विषय ती झालेला मी त्यांच्यासाठी लढा उभा करेन त्यांचा कसा रिस्पॉन्स वाटतो या सगळ्यामध्ये वाटणार नाही करत माझा मराठा समाज आधी मी एकटा होतो नंतर आम्ही पाच पंचवीस जण होतो दीड दोन वर्ष हो दीड दोन वर्ष हो कव्हा जाते हो एवढेच बैठकेला कितीही वाढवायचा प्रयत्न केला तरी वाढत मी लढत राहिलो लगातार तसं ते समोरून किती येणार आहेत मुस्लिम धनगर बांधव किंवा बंजारा बांधव लिंगात बांधवाचा आरक्षणाचा प्रश्न आहे कायकाडी समाजाचा आहे वड्र समाजाचा आहे महादेव कोळी समाजाचा आहे अर्ध्या आदिवासी समाजाचा आहे मिलाडणार आहे माझा हे ज्वलंत प्रश्न आहे मराठा आरक्षणाचा मी लढणार आहे किती येते हे मोजत नसते आंदोलनात आंदोलनात कधीच मोजायचे नसते संख्या आपलं प्रामाणिकपणा आपण लढायचं ऑटोमॅटिक माया फुटती लोक उभा राहत आपल्या लेकराच्या भविष्यासाठी लढायला लागलेत आपण गेलं पाहिजे लोकांना मनाने वाटतं आणि मला मात्र गावखेड्यात खालच्या स्तरावर मी जातीवाद करत नाही कधी केला आणि वरच्या केला नाही फक्त नेते सोडित नाही त्यांच्याही सोडित नाही आमचे सोडित नाही कोणी सोडत नाही का धन्यवाद प्रवीण दरेकरांनी तुमच्या टीकाशी केली मराठा समाजाची मालमत्ता आहे का नव्हतं थांबवा नाही तर मराठा समाज तुमच्या विरुद्ध उभे करू प्रवीण दरेकर आता आणखीन फोन करायचं राहिले फोन करायचं राहिल हम्म ते ट्रॅप आहे देवेंद्र फडणवीस रचलेला ट्रॅप आहे सगळे आमदार हे मोठे लोक जे बोलतात ना यांना गरीब मोठा होऊ वाटत नाही गरीब मराठा बा करायचं राहिले काय म्हणत सगळेच उभा केलं सगळ्या संघटना फोड्यात सगळं काही काही समन्वय फोडलेत आणि खरं काय सगळे मराठ्याचे काही आमदार तुमच्यातले बोलायला लागले की ज्यांना मराठ्यांच्या गरीबाची गरज नाही असाच मराठ्याचा आमदार बोलायला लागला भाजपचा ज्याला गोर गरीब मराठीची गरज नाही त्याला ते त्याचे पोहर मोठे करायचे त्याला मालमत्ता कमवायची त्याला पक्ष मोठा करायचा आणि नेता मोठा करायचा एवढेच आमदार फक्त आमच्या विरोधात बोलते भाजपमधले काही आमदार मेले तरी बोलू शकत नाही मिळले तरी नाही बोलू शकत त्यांनी मारून बी टाकलं देवेंद्र फडणवीस तरी नाही बोलू शकत जातीच्या विरोधात आणि आंदोलनाच्या विरोधात ते बोलूच शकत नाही कारण त्यांना दिसतंय काही झालं तरी आपण आज आमदार होतो उद्या होतो नाही व्हायचो ही आंदोलन असतं नसतं तरी पाडापडी होत होतीच हे आंदोलन नव्हतं का तवा पडले नाही का मग आंदोलन हे पाडापडी होत असते म्हणजे ते बोलतात म्हणून सांगतोय बरं तुम्हाला मी मागच सांगितलं होतं तुम्ही गेल्यावर जण येते म्हणून मीडिया गेली की लय दनादनी इकडे लय येते तुम्हाला मागे सांगितलं होतं तेच सांगते की शेवटी समाजाचं कल्याण व्हायला लागले ना आम्हाला दबाव असला तरी आम्ही नाही बोलणार जातीचे कारण गरीबाचे लेकर मोठे व्हायला लागले आणि ज्याला स्वतःची प्रॉपर्टी सांभाळायची पहिले पात्रा पात्रा बिनवत त्याच्या घरावर नंतर खूप श्रीमंत झाला प्रॉपर्टी सांभाळायची नेतान पक्ष सांभाळायचा जात मेली तरी चालत असेच लोक फक्त बोलते कोणचाही मराठा समाज उभा राहणार नाही हा आंदोलनाच्या उभा राहत विरोधात कोणचा राहणार नाही उलट वेळ द्या म्हणा मराठीत तुम्हाला कसं सरळ करतात बघा फक्त वेळ यावद्या हो शेवटचा प्रश्न